नाही, यांना आपण एकलाच वॉर्निंग देऊन बंद करा म्हणून सांगितलेलं आहे आणि परत आम्ही इकडे राऊंड पण मारलेला. आम्ही मी नाईट राऊंड लावतो आणि इकडे आमचे जे लोक आहेत
त्यांनी नाही केलं, आता काय करणार ते सांगा.
त्याच्यावर कारवाई करू मॅडम, कारवाई होईल तिच्यावर, होऊन जाईल.
कधी होणार?
आता लगेच.
त्याच्यासाठी मी यायला पाहिजे होतं?
नाही नाही मॅडम, आपण हे बघा, कारवाई आम्ही करतो. त्यांना वॉर्निंग दोन वेळेस दिलेली आहे इथे.
तुमच्याकडे इथनं ना बाहेर फिरून मुलं मुलींना भांडणं करतात, एकमेकांची डोकी फोडतात आणि रात्री रात्री 2-2 अडीचला मला फोन येतात. तुमचे PSI पण सगळेजण हैराण होतात.
मॅडम, तसं काही नाही.
तसं काय नाहीये.
आम्ही
तसं काय नाहीये. गेल्या महिन्यात घाडीगावकर साहेब आणि मी ना रात्रभर जागे होतो या मुलांच्या भांडणापायी.
ते भांडणं मिटवण्यासाठी आम्ही तिकडे आम्ही होतो आणि
भांडणं मिटवायला मग त्यांनी बंद नाही करायला पाहिजे?
नाही, ह्यांनाच आम्ही बंद करायला पहिले सांगितलेलं. एकलाच येऊन आम्ही मी स्वतः येऊन मी तिकडं
काय बोलता हो चव्हाण? जरा ना जरा तरी लाज राखा.
नाही मॅडम, मी
आणि जरा जी ड्युटी आहे ना ती ड्युटी करा. हॅलो हॅलो घाडीगावकर साहेब, मी विंग्स ऑफ फायरच्या बाहेर उभी आहे. आता 2:30 वाजले आणि अजूनही हा बार चालू आहे आणि तुमचे खाली 2 पोलीस कॉन्स्टेबल उभे राहून या बारला प्रोटेक्शन देत आहेत. काय नाव तुमचं? इकडे या.
पुढे
काय नाव?
कोकणी. कोकणी.
बापू धर्मा कोकणी. तुमचं काय? LB Welkar. खाली उभे आहेत दोघे.
नाकाबंदी करून चालू होतो इकडे.
खाली कशाला उभे होता तुम्ही? दिसलं नाही तुम्हाला?
कोणाला? मॅडम, आम्ही
घाडीगावकर साहेब, हे काय चालू आहे?
रिक्षावाल्याचं भांडण झालं म्हणून आम्ही रोडला ते बघायला आलो.
बंद नाही केलंय. मी खाली आली तेव्हाही मला आवाज येत होता. मी आतमध्ये शिरली तेव्हा आवाज बंद झालाय आणि आत्ताही माझ्या समोर मुलं आणि मुली दारू पिऊन बाहेर पडताय तिकडनं. 2:30 वाजले आहेत आता आणि पूर्ण आतमध्ये लोक आहेत. उघडा जरा, उघडा, उघडा ना हो तुम्ही.
खाली करा.
हे बघा, दरवाजा आतमधून बंद करून घेतला यांनी. आत्ताच्या आता ताबडतोब इथे पाठवा पोलीस. मी इथे आहे. कुठून एंट्री आहे तिकडनं?
एंट्री यही है.
घाडीगावकर साहेब, तुम्ही कुठे आहात आता? मला इथे 5 मिनिटात पोलीस पाहिजे.
उघडला उघडला.